Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगावात शिंदे गटाला धक्का, संदीप पेंदोर यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्ते भाजपात. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास. राळेगाव तथा जिल्हा प्रमुख माननीय श्री प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात प्रतिनिधी शिवसेना शिंदे गटाचे शहर संघटक, सामाजिक चळवळीत सदैव अग्रेसर राहणारे आदिवासी समाजाचे युवा नेतृत्व संदीप पेंदोर यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार अशोक उईके यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश घेतला. शिंदे गटाच्या नेत्यांनी विश्वास गमावलेल्यांना अनेकांना पक्षात प्रवेश दिल्याने प्रामाणिक शिवसैनिकांमध्ये तालुक्यात नाराजीचा सूर उमटत होता. याची परिणिती आज अखेर अनेक शिवसैनिकांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला असल्याची प्रतिक्रिया संदीप पेंदोर यांनी दिली. अशोक उईके यांच्या नेतृत्वावर श्री संदीप पेंदोर यांचे खंदे समर्थक राळेगाव तालुका शिवसेना शिंदेगट पक्षप्रवेश करणारे पदाधिकारी संदीप पेंदोर, राष्ट्रीय कर्मचारी सेना शिंदेगट महाराष्ट्र सरचिटणीस तथा शहर संघटक राळेगाव, आदिवासी तालुका प्रमुख हनुमान शशीवर्क, शाखा प्रमुख शाखा प्रमुख वरुड जहागीर, बंडू संगेवार, विभाग प्रमुख झाडगाव मंगेश ढोके, माजी विद्यार्थी सेना तालुका प्रमुख ग्रामपंचायत सदस्य करंज गणेश बर्डे, माजी उपजिल्हा प्रमुख विद्यार्थी सेना तथा माजी तंटामुक्ती अध्यक्ष झाडगाव किसनाजी वैद्य, माजी सरपंच कळमनेर इत्यादी भाजपा पक्षाचे कार्य अधिक जोमाने करणार असल्याचे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.